मतमोजणीला आता काही मिनिटात, काही क्षणात सुरुवात होते. काही क्षणात पहिला कल हाती येईल. मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. टेबल सज्ज आहेत. मतपेट्या उघडायला सुरुवात झालेली आहे. सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि निकालाला सुरुवात झालेली आहे. आता काही क्षणात पहिला कल हाती येईल. पहिल्या मतपेट्या उघडल्या जातील. मतमोजणीला सुरुवात होईल. कोण गुलाल, कुणाचा गुलाल, कोण जिंकणार, कोण हारणार, काही तासात, अगदी काही मिनिटात स्पष्ट होईल. आंबेगावमध्ये मतमोजणीला सुरुवात होते. तिथं काय स्थिती आहे पाहूया आपण.
परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे मतदान आज पार पडणार असून पुण्यातील 73 जिल्हा परिषद असलेले खेड, आंबेगाव, जुन्नर या ठिकाणी अनेक दिग्गजांचे प्रतिष्ठापनाला लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आता आंबेगाव तालुक्यातील मतमोजणी होणाऱ्या अवसरी इंजिनिअरिंग कॉलेजपाशी उभी असून इथे आता राज्याचे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे पुतणे विवेक वळसे पाटील हे निरगुडसर पारगाव या गटातून उभे असून राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून ते रिंगणात उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच त्यांच्या समोर अरुण गिरे हे शिंदे शिवसेना पक्ष गटातून त्यांना कडवे आव्हान देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मतमोजणी शांततेत व सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाने सर्व तयारी केलेली आपल्याला पाहायला मिळत असून पोलीस हे तैनात असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मतदार राजा हा कोणाला कौल देईल, कोणाला संधी देईल व कोणाचा पराभव करेल हे काही वेळात स्पष्ट होणार असून गुलाल कोणाचा उधळेल हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. Neelam Chapude, LS Marathi, Ambegaon, Pune.
Mini मंत्रालय म्हणून समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं मतदान मोठ्या चुरशीने झालं. आज मतमोजणीला काही वेळातच सुरुवात होईल. सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आज मतमोजणी होणार आहे. यासाठी प्रशासनाकडून जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. काही वेळातच ही मतमोजणीला सुरुवात होईल. जिल्हा परिषदच्या 61 जागेसाठी 211 तर पंचायत समितीसाठी 122 गणासाठी 340 एकूण 551 उमेदवार ह्या रिंगणात आहेत. या निवडणुकीसाठी जवळपास 70% इतकं मतदानाची नोंद झाली आहे. आज मतमोजणी आता काही वेळातच पार पडत आहे. 10 तालुक्यातील 10 ठिकाणी मतमोजणी होणार आहे.
तर जिल्हा परिषद
या निमित्ताने आजी माजी आमदार खासदारांसह अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचं दिसून येत आहे. सकाळी 10 वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात होईल. एकूण 192 टेबल आणि 122 फेऱ्यामध्ये ही मतमोजणी होणार आहे. प्रशासनाकडून मतमोजणीची जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. तालुक्याच्या ठिकाणी ही मतमोजणीची केंद्र उभारण्यात आलेली आहेत आणि प्रशासनाकडून चोख असा बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. Swapnil Erdolikar, LS Marathi, Sangli.
नमस्कार, मी सचिन आव्हाड, LS मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज जे आहे ते पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने मतमोजणी जी आहे ती 5च मिनिटांमध्ये सुरू होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मतमोजणी केंद्रावरती मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षा.
तर आपण सर्व पश्चिम महाराष्ट्रातल्या परिस्थितीचा आढावा घेत आहोत, परंतु आता आपण जाणार आहोत थेट शिरूरमध्ये. तिथे आपले प्रतिनिधी सचिन धुमाळ आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, काय सांगाल, मतमोजणीला सुरुवात झालेली आहे का आणि आता किती वेळात निकाल स्पष्ट होतील?
नक्कीच आत्ताच मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. 10 वाजलेले आहेत, मतमोजणीला सुरुवात झाली आहे. मग आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं याच ठिकाणी मतमोजणी सुरू आहे आणि काही वेळातच पहिला कर हाती येणार आहे. एका एका जिल्हा परिषद गटाची मतमोजणी होणार आहे. आपण शिरूरचा विचार केला, जिल्ह्यामध्ये 73 जिल्हा परिषद सदस्यांसाठी ही निवडणूक होत आहे. 13 तालुक्यात निवडणूक होत आहे आणि 73 जिल्हा परिषद सदस्य यातून निवडले जाणार. आपण विशेषतः शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला, म्हणजे उत्तर पुणे जिल्ह्याचा विचार केला तर जुन्नरमध्ये 8 सदस्य निवडले जाणार आहे, शिरूरमधून 7, हवेलीमधून 6, आंबेगावमधून 5 आणि खेडमधून 8 हे जिल्हा परिषद सदस्य या विभागातून निवडले जाणार आहे. शिरूर लोकसभेचा विचार केला तर शिरूर लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांचे तो वर्चस्व आहे, परंतु यांच्या वर्चस्वाला देखील कुठेतरी धक्का लागल्याचे लागतोय की काय हे देखील पाहणं महत्त्वाचं, कारण शिवसेनेने मागील नगर परिषद निवडणुकीमध्ये मोठी बाजी मारली होती, त्याच धर्तीवर शिवसेना देखील बाजी मारेल असा आशा व्यक्त करण्यात येत आहे. तर भाजप देखील अनेक ठिकाणी तुल्यबळ लढत दिलेले, भाजपचे देखील किती उमेदवार निवडून येतात ते देखील पाहणे महत्वाचे ठरणार आहे. मागील निवडणुकीचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये 2017 मध्ये 75 पैकी 44 जागावरती तब्बल राष्ट्रवादी काँग्रेसने एक हाती सत्ता मिळवत आपलं वर्चस्व तयार केलं होतं. त्यावेळी शिवसेनेला 13 सदस्य मिळाले होते, तर भाजपला आणि काँग्रेसला केवळ 7च सदस्य मिळाले होते. परंतु आता भाजपने देखील राष्ट्रवादी काँग्रेस समोर तगडं आव्हान इथे उभं केलेलं दिसून येत आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगावमध्ये माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे पुतणे विवेक वळसे पाटील हे उभे आहेत, त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा देखील तिथे पणाला लागलेली आहे. तिथे त्यांच्या विरोधात एकेकाळी आढळरावांचे कट्टर समर्थक असलेले अरुण गिरे हे उभे आहेत. तर शिरूरमध्ये माजी आमदार अशोक पवार यांच्या पत्नी सुजाता पवार आहेत, तर स्वर्गीय माजी आमदार बाबुराव पाचरणे यांच्या पत्नी मालती पाचरणे देखील उभे आहेत, तर माजी आमदार पोपटराव गावडे यांचे चिरंजीव राजेंद्र गावडे हे देखील उभे आहेत. तर दौंडमध्ये राहुल कुल यांचे देखील प्रतिष्ठा पणाला आहेत आणि इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील असतील किंवा यांचे घरातील देखील उमेदवार आहेत. म्हणजे काय एकूणच काय तर पुणे जिल्ह्यामध्ये तुल्यबळ लढती आपल्याला पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण जिल्ह्याचा विचार केला तर 221 फेऱ्यामध्ये
नक्कीच सचिन, या सगळ्याचा तुमच्याकडून आढावा घेतच आहोत, परंतु एक पाहायला लागेल की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे बोललं जात आहे की अजित पवारांचा बालेकिल्ला राहिलेला आहे, पुणे बारामतीबद्दल जर का आपण बोलायचं झालं तर या सगळ्यामध्ये कुठेतरी भावनिक मतदान होण्याची शक्यता आहे झालेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसला याचा मोठा फायदा पुणे आणि बारामतीमध्ये पाहायला मिळेल का?
नक्कीच पुणे आणि बारामतीचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस जवळपास सर्वच ठिकाणी निवडणूक एकत्र लढली होईल. मागील 2017 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला 44 जागा मिळाल्या होत्या, परंतु आता त्याच्यामध्ये कुठेतरी मोठी वाढ होईल का, अजितदादाची सहानुभूती मिळेल अशी देखील साशंकता व्यक्त केली जात आहे. परंतु आता आपल्याला काही वेळातच कळणार आहे की अजितदादांना सहानुभूती मिळाली आहे का, त्या जागांपेक्षा ह्या जागांमध्ये वाढ होती का, हे देखील पाहणे महत्वाचे ठरणार आहे. परंतु दोन्ही राष्ट्रवादी लढल्याचा नक्कीच फायदा पुणे जिल्ह्यात होईल अशी आशा अशी जाणकारांकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याचा निकाल देखील धक्कादायक लागू शकतो एवढं मात्र.
नक्कीच सचिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि मतदानाच्या या सगळ्या प्रक्रियेकडे तुम्ही नजर ठेवून द्या आणि सगळ्या निकालाचे सगळ्यात फास्ट अपडेट आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू. आता आपण थेट जाणार आहोत साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये आपले प्रतिनिधी सूर्यवंशी आपल्या सोबत जोडलेले आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे, मतमोजणीला सुरुवात झालेली आहे का?
नक्कीच आपण जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय प्रतिष्ठेची लढाई जी आहे ती म्हणजे पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री शंभूराजे देसाई विरुद्ध भाजपने आता नुकतेच पक्षप्रवेश करून घेतलेले सत्यजित सिंह पाटणकर यांच्यामध्ये ही लढाई असणार आहे. खरं तर ही प्रतिष्ठेची लढाई सत्यजित सिंह पाटणकरांसाठी असणार आहे. अपक्ष म्हणून उभे राहिले होते, त्यानंतर त्यांचा पराभव शंभूराज देसाईंकडून करण्यात आलेला होता. त्यानंतर मात्र ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी यापूर्वी देखील ते राष्ट्रवादीत होते, त्यावेळेला त्यांचा वर्चस्व राहिलेला होता. आता तेच वर्चस्व ठेवण्यासाठी शंभूराज देसाई हे विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजित पाटणकर प्रयत्न करत आहेत. तर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी शंभूराज देसाई यांना कोंडीत पकडण्यासाठी हात मिळवणी त्यांच्याबरोबर शिवसेना आणि भाजप बरोबर केलेली नाहीये या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी. त्यामुळे स्वतंत्र लढत ही आहे ती शिवसेना एका पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये करताना पाहायला मिळते. काही वेळातच या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि यामध्ये आपल्या सर्वांचं जे कल आहे ते हळूहळू आपल्या हाती येणार आहेत. या ठिकाणी सत्ता अबाधित ठेवतायत सत्यजित पाटणकर ठेवतायत का शंभूराज देसाई यांनी पुन्हा एकदा वर्चस्व गाजवतायत, याकडे संपूर्ण राज्यासह महाराष्ट्राचं जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. थोड्याच वेळात हे सर्व चित्र समोर येणार आहे. त्याचबरोबर निवडणूक ज्या वेळेला जाहीर झाली त्यानंतर या ठिकाणी सत्यजित पाटणकरांना ताकद देण्यासाठी भाजपचे मातब्बर नेते आणि या ठिकाणी सभा घेऊन या ठिकाणी भाजप मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र त्याच पद्धतीनं शंभूराज देसाई यांनी देखील आपली कार्यकर्त्यांची बांधणी जी आहे ती चांगल्या पद्धतीने केलेली होती आणि त्यानंतर या निवडणुकीला सामोरे गेलेले होते आणि आता काही वेळातच हे चित्र स्पष्ट होणार आहे.
नक्कीच पण आपण ज्या प्रकारे बघितलं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्या प्रकारे त्यांनी प्रचार थांबवलेला आणि अजित पवारांच्या जाण्यानंतर कुठेतरी भावनिक मतदान होईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं, तर या सगळ्याचा कुठेतरी फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला होताना दिसतोय का?
सातारा जर आपण पाहिलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळं आता भाजप हे भाजपला पाहावं लागणार आहे कशा पद्धतीने त्यांचे उमेदवार निवडून येत आहेत. जिल्हा परिषदेवरती कोणाचा झेंडा फडकतोय हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीनं भाजपनं सर्वच तालुक्यांमध्ये आपले उमेदवार विशेषतः दिलेले होते आणि त्या उमेदवारांना त्यांनी ताकद देण्यासाठी सभा ज्या आहेत ते मंत्र्यांच्या सभा ह्या तालुका पातळीवरती येऊन घेतलेल्या गेलेल्या होत्या. त्यामुळे येणाऱ्या काही वेळातच हे सर्व चित्र आहे ते आपल्याला स्पष्ट होणार आहे. आता सुरुवात होते, काही वेळातच पोस्टल मतदान प्रक्रियेला मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यानंतर फेरी वाईज जे मतदान आहे ते या ठिकाणी होणार, म्हणजे ते मतदानाची जी आकडेवारी आहे ती आपल्याला येणार आहे आणि त्यानंतर आपल्याला स्पष्ट निकाल कल आल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीवरती चर्चा करता येणार आहे.
नक्कीच, तर वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि निकालांकडे तुम्ही लक्ष देऊन ठेवा. तर आपण बघत आहोत आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, पोस्टल मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. परभणीमध्ये पहिला कल जो आहे तो एकनाथ शिंदे यांच्या बाजूने आलेला आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या बाजूने महायुतीने कुठेतरी खातं उघडलेलं आहे आणि बिनविरोध आधीच महायुतीचे अनेक उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि आता परभणीमध्ये आपण बघू शकतो की पहिला निकाल जो आहे तो समोर आलेला आहे. शिंदेच्या शिवसेनेने पहिला निकाल आपल्या बाजूने लावलेला आहे. परभणीमध्ये एक शिवसेनेचा उमेदवार जो आहे तो निवडून आलेला आहे.
मला आतमध्ये येऊन चालणार नाही हो.
तर पोस्टल मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि परभणीमध्ये सगळ्यात पहिला निकाल जो आहे तो आता शिंदेच्या बाजूने लागलेला आहे. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निकालासाठी आता सुरुवात झालेली आहे.
नाही नाही नाही, मला काय, अहो आतमध्ये कशाला, काही गरजच नाही आतमध्ये.
पोस्टल मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात आता निकाल हाती येणार आहेत आणि या सगळ्यामध्ये आता कोण बाजी मारणार, कोणाची
नाही नाही नाही, आतमध्ये नको.